आज आपण आलोय कितीला सांगलं माहिती का? 11ला.
नमस्कार <clears throat> मनीषाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी. झालं का जेवण वगैरे? कातरायच्या राहिल्या त्या का माझ्यापाशी एक राहिली कातरायची. 2-3 दिवस झाले आताच्या वेळेस कातरणच आवराना. रात्री कातारल्या, काल पण कातारल्या, अजून राहिल्यात 9-10, सकाळी कातारल्या. <clears throat> पप्पू दादा नमस्कार. डुग्ग्या नमस्कार, नमस्कार डुग्ग्या दादा. रामकृष्ण हरी. झालं का जेवण? जेवण लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद दादा. डुग्ग्या दादा, कुठून बोलताय तुम्ही?
बोला सर्वांनी, कमेंट्स करा, चला पटापट. गौरी, सावलीत बस. गौरी, चल इकडे सावलीला चल. इकडे सावलीत ये, चल. इथं बस ना सावलीत, उन्हात जाऊन बस ती खायला. ऊन किती आहे? बस सावलीला. माझ्या खाऊ नाही तुला सावलीला बसाय बोलावले मी. सावलीला बसायला बसा. बस बाबू खाली. काय खाते आता? हात खाते का? खाली बस सावलीत. इथं बस. एक इकडे एवढी जागा आहे, तिकडे उन्हात जाऊन बस ती. हम्म? ऊन कसं लागते? बसा. कमेंट्स अडकल्या की काय मनीषाताई? ढुंग्या, ढुंग्या नाव आहे ना ताई? ढुंग्या. ढुंग्या दादा, ढुंग्या दादा बोला. रात्री मी हात पायांना दूध लावलं होतं दादूच्या, लय मस्त झाले. तुझे सगळे खरबुड झाले तू अंडन ते दोन्ही. मग बघ, म्हणजे व्यवस्थित चोळायचं नाही काय नाही. बोला पटपट, लाईव्हला लाईक कमेंट्स करा सर्वांनी. 14 जण बसलेत वरती सीसीला. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले. तुला झोपायचं का बाळा? झोप ना थोडा वेळ. टोपी घे ना उशा खाली, तो केस खराब नाही होणार. 3 number like done. धन्यवाद दादा साहेब, धन्यवाद. जय बाळूमामा. कात्रण केली बरं का दादा. रात्री पण केल्या थोडा वेळ आणि पण 2 वाजले होते तरी अजून 9-10 राहिल्यात बाकी दादा. आताच्या वेळेस काय आवरानाच. वनी साहेब जय बाळूमामा. जय बाळूमामा दादा साहेब, जय बाळूमामा. लाईव्हच घेतली नाही 2-3 दिवसा. एक दिवस गेलो तो बकरं आणायला, काल बी दिवसभर दमलो, मग घेतलीच नाही लाईव्ह दादा. पप्पू दादा जय मल्हार. जय मल्हार, जय मल्हार दादा साहेब. जेवण वगैरे झालं का?
मनीषा ताई नमस्कार दादांकडून. दादा जेवले का? स्वराज ते आले का मामाच्या घरून? नाही. बोला पटपट. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांगले. लाईक कमेंट्स करा चला. गणपती भाऊ, मनीषा ताई कमेंट्स करा ना. कमेंट अडकल्या का काही? कुणीतरी कमेंट करा चला बरं पटकन. जय मल्हार दादा, जय मल्हार. झालं का जेवण दादा साहेब? पप्पू दादा नाही येत आज लाईव्हला.
स्वागत आहे बरं का तुमचं आमच्या. जेवण झालं का? हो, जेवले दादा. तुम्ही जेवलात का? जेवण केलं आत्ताच. मटकीची भाजी होती, मोडाची मटकी आणि बाजरीची भाकर, कैरी, कांदा. हे बघा, इथं भाकरी खाऊन पिशवी अटकून ठेवली आहे. स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हमध्ये दादासाहेब. पप्पू दादा कुठे आहे? तिथंच आहे, आराम चाललाय. काय झाले दादा, 2 दिवस झाले कात्रण चालू आहे आमची. रात्री बी 11 वाजले ते झोपायला आम्हाला. वहिनी साहेब आहेत का? हो हो, <laughs> मीच आहे दादा. आयडी चेंज केली का? नाव चेंज केले का तुम्ही? त्याच्यामुळे जागृत होती. अगोदरच्या रात्री 2 वाजेपर्यंत कात्रण केली. मी पण होते न ते आम्ही दोघांना धरावं लागतात मेंढ्या. तरी अजून राहिल्यात 9-10. वहिनी साहेब जय मल्हार, जय मल्हार दादासाहेब. वहिनी साहेब जेवण झालं का? हा, जेवले जेवले. जेवण केले मी, मटकीची भाजी आणि भाकरी. पिशवी इथं ठेवली. तर मेंढ्या बसल्यात. केले. लाईक केले आहे मी. Okay okay, धन्यवाद, अभिनंदन तुमचं लाईव्हमध्ये. बाकी लाईव्ह फॅमिली कुठे गेली काय माहिती आज. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार दादा. ऊन कसं आहे दादा साहेब? आमच्याकडे कालच्या धरून लय आभाळ येतंय. काल पण लय वातावरण झालं होतं पावसाचं.